नाशिक जिल्ह्यातील एक छोटंसं गाव, पण इतिहासाच्या पानामध्ये जिथे राज्यकारभार, न्याय आणि कलेचे अद्वितीय दर्शन घडतं, तो चांदवड येथील रंगमहाल. नमस्कार मित्रांनो, मी हर्षल. मी इतिहास शिकवत नाही, मी तो पुन्हा जगायला भाग पाडतो. महाराणी अहिल्याबाई होळकरांनी अठराव्या शतकात बांधलेले हे वाड्याचे वैभव आजही भूतकाळाच्या आठवणी जपून आहे. त्या काळात चांदवड हे होळकर साम्राज्य एक प्रशासकीय केंद्र होतं. इथे घेतले गेले निर्णय राज्याच्या भाग्याला वळण देणारे. इथे होती न्यायसभा आणि इथे चालत होतं होळकरांचं प्रशासकीय व्यवस्थापन. या महालाच्या भिंती आजही कुजबुजतात. एक एक सुरंग, एक एक पायवाट सांगून जाते संरक्षण आणि शौर्याची कहाणी. आज हा वाडा बंद असला तरी त्यातला इतिहास आपल्याला नेतो थेट त्या काळात. हा वाडा तीन मजल्यांचा असून त्यात लाकडी खांब, कोरीव सजावट आणि नक्षीकाम केलेली भिंती आहेत. यामध्ये एक भव्य हॉल आहे, ज्याला रंगमहाल म्हणतात. याच ठिकाणी अहिल्याबाई न्याय आणि प्रशासन चालवत असत. या वाड्याच्या भिंतीवर रंगकाम असल्यामुळे याला रंगमहाल असे नाव मिळाले. इथे फक्त राज्यकारभारच नाही, तर सुरक्षिततेचं एक गूढ रक्षणही होतं, कारण या वाड्यातून एक गुप्त सुरंग जात असे, जो थेट रेणुका मातेच्या मंदिराशी जोडला गेलेला होता. या बोगद्यातून संकट काळात राणी वा अधिकारी सुटू शकायचे. ही होती मराठ्यांची हुशारी आणि दूरदृष्टी. पुढे उभा आहे रंगमहाल, शौर्याचं आणि न्यायाचे प्रतीक. आणि त्याच्या मागच्या साईडला होता अजून एक वाडा, जिथं चालायचा प्रशासनाचा गूढ भाग. शांत पण तितकाच महत्वाचा. हा मागचा वाडा, हा होता त्या काळाचा पाठिंबा, जिथून अंतर्गत काम, संरक्षण आणि लष्करी हालचाली घडत असत. या वाड्याच्या दालनामध्ये एक शांत पण पवित्र जागा आहे, जिथं आजही लक्ष्मीनारायणाची मूर्ती विराजमान आहे. रंगमहालाच्या समोर उभा आहे रक्षणाचं प्रतीक श्री हनुमान मंदिर. या रंगमहालातून चालायचं एक असं राज्य, जिथं राणींच्या लेखनातून न्याय जन्मायचा. अशी होती चांदवडच्या रंगमहालाची शान, अहिल्यादेवींचा शौर्य, भक्ती आणि दूरदृष्टींचा जिवंत नमुना. जर तुम्हाला हा इतिहासाचा सोनेरी तुकडा आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, कमेंट करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी तयार राहा. तोपर्यंत सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.